काय बोलले आता?
YLTPचा कोर्स करणार आहे.
त्याच्या आधी काय बोलले मला ते सांगा.
मला काहीच बोलू शकत नाही.
काय बोलले त्याच्या आधी?
नो.
काय बोलले? वरवरची काय? हा, वरवरची काय उमेश?
वरवरची माया ती म्हण आहे ना, उपाशी नाहीच ग बाया.
आपण कशामुळं हे झालं?
कशामुळे म्हणजे?
वरवरची माया उपाशी निज ग बाया हे कशामुळं बोलले?
कशामुळे बोलले म्हणजे तुझं आहेच तसा विषय.
काय आहे माझा विषय?
तू कुठं मनापासून?
काय मनापासून? मी मनापासून प्रेम नाही करत, मी मनापासून जीव नाही लावत म्हणायचं का?
देव. नो.
हा.
नो, ती मन सांगत होतो मी.
अहो किती पलटताय उमेश जागेवर लगेच, किती पलटताय, किती लगेच जागेवर पलटले ना.
मन सांगत होतो मन.
आत्ता इतक्यात बोलले, जागेवर लगेच विषय पलटताय.
कोण बोललं? कोण वर्ण?
माझे पप्पा बोलले. हा वर्ण.
आकाशवाणी झाली वाटते.
ते सांग, तुम्ही बोलले की नाही मला ते सांगा आत्ता.
कधी?
हा मग आता तेच सांगते. मग काय काम असले की मग कावेरी बाळा काऊ बाळा.
काय संबंध?
हा मग तेव्हा नाही का जीव प्रेम माया सगळ्या गोष्टी दिसत?
माया लावताना लाव मन भरून, घडी भरासाठी लावू नको.
तेच सांगते.
ऐकलंय का गाणं?
हसण्यात कसलं घालवताय उमेश.
गाणं ऐकलंय का? आपल्या कुल्लाचं आहे, कुल्लाचं गाणं आहे.
नाही, कुलदीप दादांचं गाणं आहे, विचारा कुलदीप दादांना काम कुणी केलंय.
आपण
मग केलंय ना, मग
मी काय करायचं मन?
मग मी केलंय ना.
काय माहिती का केलं तू रडू नको जानू केलंय ना माया लावायचा काय सम.
<laughs> अहो, कुलदीप दादांनी केलं, तुम्ही काय म्हणले आपल्या कुलदीप दादांनी? मग कुलदीप दादांनी केलं काय मी केलं काय एकच झालं ना. जसं तुम्ही तुमच्यावर कसं घेता मग मी माझ्यावर घेऊ शकत नाही का?
काही खोटं बोलते रे, खोटं बोलते. मारणार माती.
तुम्ही किती खोटारडे आहेत मला.
मायावाला उद्या 3% चार्जिंग राहील, आता मी झोपणार आहे.
हा म्हणजे विषय टाळून झोपणार आहे का?
नो.
हा तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही जायचं नाही?
विषयाचा काही संबंध. ए बाई,
हा
जाना पडेगा.
जायचं नाही.
काय ते गाणं?
तुम्हाला करमल का तुमचा मोबाईल नसल्यावर? हा
बुलटी सवय होईन. 7 दिवस मोबाईल नाही. ओके.
करमल का मला ते सांगा, मोबाईल नाही कसं?
हो, बंद करून ठेवायचा मोबाईल, संपला विषय.
बंद आणि काम बी मग त्याच्यावर असतात आपले.
7 दिवस संपला विषय. 7 दिवस काम नाही, धाम नाही, काही नाही.
हा
7 दिवस नो टेन्शन.
7 दिवस काम नाही धाम नाही, त्याच्यावर काम असतात, सगळ्या गोष्टी असतात, मग कसं करणार?
काय 7 दिवस, 7 दिवस टेन्शन फ्री.
टेन्शन फ्री म्हणजे तुम्हाला एवढीशी सुद्धा जाण नाही होणार घरी कोण आहे कोण नाहीये.
मोबाईल देऊन येत नाही 7 दिवस, तर डायरेक्ट ती डायरेक्ट बंद करून टाकते.
घरी फोन पण नाही करायचा?
हा.
मग कसं काय?
तसंच राहायचं 7 दिवस.
मग कसं तसं राहणार तुम्ही? का तुम्हाला रावल का मला ते सांगा. त्यांचं सोडा, तुमचं मन सांगा मला.
हा, मी राहत असतो.
तुम्ही इथं 5 मिनिटं त्या मोबाईल शिवाय राहू शकत नाही आणि तुम्ही 7 दिवसाची बात करायला लागले.
राहणार भाऊ, राहणार. राहणार. किती मेसेज पडू, डाटा हो, काही हो, तिकडे काही घेणं देणं नाही. 7 दिवस सोशल मीडिया बिशल मीडिया दूर, सगळं काही दूर. तुला माझी आयडी देऊन जा ना इंस्टाग्रामची, रोज एक फोटो पोस्ट करीत जा माझा.
<laughs> म्हणजे तुम्ही तुमचं अपडेट चालू ठेवणार, मी नाही घेणार आयडी बीडी तुमची. मी आयडी चालवणारच नाही तुमची.
तुला सूरज आतमध्ये गेला कशी सूरजच्या भाषेजवळ आयडी होती तशी तू माझी आयडी चालव.
जस काही तुम्ही बिग बॉस मध्ये चालले.
नाही, पण तिकडे चाललं नसं.
पण त्याचं निदान लाईव्ह शो तरी बघायला भेटत होतं. तुमचं भेटणार आहे का आम्हाला बघायला?
लाईव्ह ठेवायला सांगतो मी महाराजांना.
घरचे तर जीवच अर्धा निम्मा त्यांचा खालीवर होईल. मोबाईल नाही काय नाही म्हणल्यावर बाई आमचं अन्य आतमध्ये जाऊन बसायला लागलं जेलमध्ये. किती वाईट वाटेल त्यांना, विचार करा.
काय नाही वाटत.
मी फोन करून सांगणार आहे ना घरी.
सांग त्यांना कळेल की ह्या रोज एक पोस्ट पडते म्हणजे हाय मोबाईल वापरतोय.
<laughs> मी म्हणणार फोन करून बघा.
तू तर पोस्ट वापरत, तू मोबाईल टाकायची ना पोस्ट एक, आणि फोन आला तर उचलायचा, फोन तुझ्याकडे देऊन जाईन.
मी म्हणणार ह्यांच्यासोबत बोला.
मग तोच बोलायचं माझा आवाज काढून.
हा, तू आज बोलायचं.
नाही तर माझी रेकॉर्डिंग करून ठेव तेवढी एक. हॅलो, काय चाललंय, बरं आहे का, आणि मग ठेवू का, एवढी एक रेकॉर्डिंग करून ठेवू तेवढीच.
आणि आणि त्यांनी जर तिथून काहीतरी प्रश्न केला तर?
तरी म्हणायचं हॅलो, बरं आहे का, काय चाललंय, ठेवू का,
लाज वाटत थोडी थोडी. ठेव का? थोडासा विचार करा उमेश.
ए बरं ठेवू का, चांगल्यासाठी आपल्या गोष्टी.
काय चांगलं ह्याच्यात?
बास कर आता,
काय चांगलंय?
भारी आहे.
काय?
एक ज्ञान मिळतं, ज्ञान. ज्ञ म्हण बघ, ज्ञ.
ज्ञ.
न नाही, ज्ञ.
ज्ञ. ज्ञ.
ज्ञ नाही,
ज्ञ.
ज्ञ नाही.
ज्ञ. ते सोडा, पण तुम्ही राहताल का ते सांगा मला, तुमचं मन सांगा मला.
हो राहणार.
मग आत्तापासूनच द्या बरं मोबाईल इकडे.
आता नाही, अजून 5 दिवस बाकी आहे.
आता ट्रेनिंग घेऊ आपण, ट्रेनिंग घेऊ आपण. मोबाईल तुम्ही माझ्याकडे द्यायचा.
नाही, काय संबंध नाही.
हा, जाताना नाही, आता द्यायचं.
जाताना देऊन जाईन तुझ्याकडे. तोपर्यंत मला वापरू दे. आता एक 2% चार्जिंग राहिली त्यात.
अहो मग तो तुमचा आपण प्रॅक्टिस घेऊ ना की बाबा बघू मोबाईल शिवाय राहतात का नाही.
बाई अगोदर 5 दिवस, नंतर 7 दिवस, म्हणजे तुका 12 दिवस 15 दिवस करतो
अहो मग तुम्हाला नंतर हार्ट नाही जाणार.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
मला एक गोष्ट सांगा, परीक्षा द्यायची असती तर माणूस काय करतो? त्याआधी अभ्यास करतो.
नाही, मला अभ्यास करायची गरज नाही, मला डायरेक्ट कॉफी पोहोचवतो.
<laughs> नाही, इथं कोण नाही कॉपी बिपी पोचू शकत. तर तुम्ही द्या आता बघा.
गरज नाही.
द्या मला, द्या की.
नाही, आजचे दिवस राहू दे.
द्या की.
धर.
तसं नाही, आज तुम्ही प्रॅक्टिस पाहिजे, तुम्हाला प्रॅक्टिस बिना मोबाईलचं राहिलं पाहिजे.
धर ना मग.
द्या. दुसरा मोबाईल.
एकच मोबाईल आहे माझ्याजवळ.
दोन मोबाईल आहेत, अजून एक मोबाईल कुठे? तुम्ही काय लगेच ह्या मोबाईल झाला की हा मोबाईल.
माझ्याकडे मोबाईलच नाही आता कुठून देऊ मी?
हा मोबाईल स्विच ऑफ झाला, दुसरा लावला की लगेच दुसरा पकडता चार्जिंगला.
धर त्याचं हेडफोन.
द्या मोबाईल.
ए करते बंद आहे.
ग चाललेत ग.
करते नाही पण मला माहित कुठं चाललंय पण.
कुठे चाललेत?
मला नाही माहित कुठं चाललंय.
7 दिवस काय काय नसणार तुमच्याकडं.
काहीच नसणार आहे माझ्याजवळ. काय आहे?
मोबाईल नाही, टीव्ही नाही, पत्र पाठवत जात जावं तिथनं.
अहं, अहं. तिथं पत्राची बी सुविधा नाही, ती जंगलात आहे.
मग बघा बरं, मग आत्तापासून प्रॅक्टिस करू आपण. मोबाईल द्या माझ्याकडे.
दिला ना मोबाईल तुला?
एकच दिलाय, दोन्ही द्या.
नाही, ह्यो ह्यो चालतो त्यांना आतमध्ये गाडीला.
<laughs> हा, नाही चालत मोबाईल.
तो मोठा नाही चालत, ते मोठा आहे ना. तुम्ही मोठा नको, बारका आणा म्हणते तर लय पैशावाला नको, तिथं चोर पिरी नको, त्यामुळे असं बारीक
मोबाईल नाही, काय नाही. मग ते तो बी पैशावालाच मोबाईल आहे.
नाही
हा घेऊन जा.
नको. तो तो लय मोठा आहे काय बघ की, ह्यो ह्यो आहे का?
छोटा आपल्याकडे फोन यायचा आणि फोन जायचा.
ह्यापेक्षा मोठा आहे ह्यो.
आणि पैशानी
मोठा आहे ना मग, त्यामुळं हा हा बरा आहे, छोटा नको.
पैशानी पैसे. उमेश, तुम्ही चाललेत आता मला सोडून 7 दिवसासाठी. तुम्हाला दुःख मी मला सोडून जायचं नाही होणार, पण मोबाईल सोडून जायचं दुःख जास्त होणार. एक गोष्ट लक्षात घ्या, मी स्पष्ट बोलते.
बाबा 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 बाबा, मी आज तर स्टेटस टाकून ठेवून राहणार, कोणीही 7 दिवस माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये. मी 7 दिवस संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे.
मग बळच करतील पण.
आणि त्याला सांगून गेलो ऑलरेडी. मग वाट बघत 7 दिवस सगळी माझी.
वाट बघतील.
मग
उमेश चाललेले आहेत 5 तारखेला. कुठं हो?
YLTP course.
Wild DP course या course, हा
TP YLTP.
YLTP course यासाठी चाललेले आहेत उमेश. आणि ते गेल्यानंतर ना त्यांना माझी नाही जास्त आठवण येणार, पण त्यांच्या मोबाईलची जास्त आठवण येणार आहे, असं ते स्पष्ट बोललेले आहेत.
गप्प आहे.
कल्याणीचा फोन आला. हॅलो, हा नॉर्म, काय झालं? बरं ठीक आहे, मी तुला माझ्या दुसऱ्या नंबरवरनं पाठवते.
कर कट.